अन्न आणि औषध प्रशासन मंत्री तसेच शिवसेना नेते संजय राठोड यांच्या कारचा भीषण अपघात घडला. पोहरादेवीतून यवतमाळला जात असताना त्यांच्या कारला मध्यरात्री 2 ते 2:30च्या दरम्यान अपघात घडला. त्यांच्या कारनं पिकअपला जोरदार धडक दिली. या अपघातातून संजय राठोड आणि त्यांचा चालक सुदैवाने थोडक्यात बचावले. एअरबॅग्ज उघडल्याने त्यांचा जीव वाचला. या अपघातात पिकअप वाहन उलटून त्यातील चालक जखमी झाला. यवतमाळच्या दिग्रस रोडवर ही घटना घडली आहे. अपघातात राठोड यांच्या कारच्या पुढील भागाचा चकणाचूर झालाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यवतमाळला येणार आहेत. त्यासाठी पोहरादेवीला नियोजन बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. यवतमाळचे पालकमंत्री संजय राठोड या बैठकीला गेले होते. यवतमाळहून परतत असताना संजय राठोड यांच्या कारला कोपरा गावाजवळ अपघात झाला. त्यांच्या कारनं पिकअप ट्रकला मागून जोरदार धडक दिली. अपघाताची तीव्रता इतकी होती की पिकअप जागीच उलटली, तर राठोड यांच्या कारच्या पुढील भागाचा अक्षरशः चकणाचूर झालाय.